नमस्कार, मी Ade sir, Ade Sir's Maths Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढण्याची ट्रिक पाहणार आहे. आता एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग करताना दिलेली संख्या ही आहे 15. 15चा वर्ग करताना 5चा वर्ग 25 आणि 1 नंतर येणारी संख्या 2, 2 आणि 1 यांचा गुणाकार बे एक बे 225. त्यानंतर दिलेली संख्या आहे 25. 25 या संख्येचा वर्ग करताना 5चा वर्ग 25 आणि 2 नंतर येणारी संख्या 3, 3 दोन्ही 6, 625. दिलेली संख्या आहे 35. 35 या संख्येचा वर्ग करताना 5 या संख्येचा वर्ग 25 आणि 3 नंतर येणारी संख्या 4, 3 चुक 12. त्यानंतर दिलेली संख्या आहे 45. 45 या संख्येचा वर्ग काढण्यासाठी 5चा वर्ग 25 आणि 4 नंतर येणारी संख्या 5, 5 आणि 4 या दोघांचा गुणाकार 5 चौक 20, 20 25. दिलेली संख्या आहे 55. 55 या संख्येचा वर्ग करताना 5चा वर्ग 25 आणि 5 नंतर येणारी संख्या 5 सख 30, 30 25 या संख्येचं उत्तर असेल. दिलेली संख्या आहे 65. 65 या संख्येचा वर्ग काढण्यासाठी 5चा वर्ग 25 आणि 6 नंतर येणारी संख्या 7, साइन 7 42, 42 25 याचं उत्तर असणार. दिलेली संख्या आहे 75. 75 या संख्येचा वर्ग करण्यासाठी 5चा वर्ग 25 आणि 7 नंतर येणारी संख्या 8, 8 7 56, 56 25 याचा आन्सर असणार आहे. दिलेली संख्या आहे 85. 85 या संख्येचा वर्ग काढण्यासाठी आपल्याजवळ ट्रिक आहे 5चा वर्ग 25 आणि 8 नंतर येणारी संख्या 9, 9 8 72 या दोघांचा गुणाकार 72 25. तसंच आपण दिलेली संख्या आहे आता तसंच आपण नंतर दोन अंकी संख्यांचा वर्ग करणे. आता दोन अंकी संख्यांचा वर्ग करताना दिलेली संख्या आहे 12, याची सुद्धा ट्रिक आहे 12. 12 या संख्येचा वर्ग करण्यासाठी पहिली संख्या आहे 12, 2 पहिली संख्या आहे 2, 2चा वर्ग 4. त्यानंतर या दोन संख्या आहे 1 आणि 2 या दोघांचा गुणाकार बे एक बे आणि त्याचे डबल किती होणार 4 आणि नंतरची संख्या आहे 1, 1चा वर्ग 1, 144 याचं उत्तर असणार आहे. दिलेली संख्या आहे 15. 15 या संख्येचा वर्ग काढण्यासाठी याच ट्रिकने आपण काढणार आहोत. दिलेली संख्या आहे 5, 5चा वर्ग 25, 25 ची 5 हातच्याला 2, त्याच्यानंतर 5 1 5, 5 चे डबल 10, 10 आणि 2 12, 12 2 हातच्याला 1, 1चा वर्ग 1, 1 आणि 1 2, 225. दिलेली संख्या आहे 23. 23 या संख्येचा वर्ग करण्यासाठी 3चा वर्ग 9, त्यानंतर 3 आणि 2 या दोघांचा गुणाकार 3 दोन्ही 6, 6 चे डबल 12, 12 2 हातच्याला 1, 2चा वर्ग 4, 4 आणि 1 5, 529 याचा आन्सर असणार आहे. दिलेली संख्या आहे 24, 34. 34 या संख्येचा वर्ग काढण्यासाठी आपण 4चा वर्ग 16, 16 6 हातच्याला 1, 4 त्रिक 12, 12 चे डबल 24, 24 आणि 1 25, 25 ची 5 हातच्याला 2, 3चा वर्ग 9, 9 आणि 2 11, 11 56 याचं उत्तर असणार आहे. त्याचप्रमाणे दिलेली संख्या आहे 46. 46 या संख्येचा वर्ग करण्यासाठी 6चा वर्ग 36, 36 6 हातच्याला 3, 6 चौक 24, 24 डबल 48, 48 आणि 3 51, 51 1 हातच्याला 5, 4चा वर्ग 16, 16 आणि 5 21, 21 16 याचं उत्तर असणार आहे. दिलेली संख्या आहे 57. 57 या संख्येचा वर्ग करण्यासाठी 7चा वर्ग 49, 49 9 हातच्याला 4, 7 5 35, 35 चे डबल 70, 70 आणि 4 74, 74 4 हातच्याला 7, 5चा वर्ग 25, 25 आणि 7, 25 आणि 7 32, 32 32, 32 49.